तर मी हर्षदा आज तुमच्यासाठी अतिशय सोपा, कारण आपण बऱ्याच वेळेला सकाळी मला योग करायचा आहे, मला काहीतरी हेल्दी माझं रुटीन सेट करायचं आहे, मात्र काय करायचं आहे मला कळत नाही आहे, किंवा कुठला योग करू, कुठला व्यायाम करू, यासाठी आजचा हा सिंपल साधा सगळ्यांना उपयोग येईल असा हा व्हिडिओ आहे. यामध्ये आपण आपल्या डोक्यापासून पायाच्या बोटापर्यंत सगळ्या स्नायूंना, सगळ्या जॉईंट्सला हालचाल देणार आहोत. योग वॉर्मअप किंवा सकाळची सुरुवात आपण या योग अभ्यासाने करू शकतो. तुमच्या योग रुटीनमध्ये वॉर्मअप करताना सुद्धा तुम्ही हा प्रकार नक्कीच करू शकता. सगळ्यांना 40-60 नंतर सुद्धा खूप काम करणारा आहे, सोपा आहे. खुर्चीवर बसल्या बसल्या सुद्धा तुम्ही करू शकणार आहात. आपल्या डोक्यापासून पायाच्या बोटापर्यंत आपण सगळे जॉईंट्स हे फोकस करणार आहोत, सगळे सांधे आपण लक्षात घेणार आहोत आणि त्यांना हालचाल देणार आहोत. तिथे ताजं वंगण मिळणार आहे, तिथल्या स्नायूंना हालचाल मिळणार आहे, आपल्या जॉईंटला, आपल्या सांध्यांना पोषण मिळून शरीरात एक ऊर्जेचा संचारण होऊन आपली सकाळची सुरुवात ही सिंपल साध्या या गोलाकार हालचालीने आपण करणार आहोत आणि उत्साह नक्कीच आपल्याला त्याचे फायदे मिळणार आहेत. तर कारण आपल्याला सकाळी उठल्या उठल्या कडकपणा आलेला असतो आणि तो घालवण्यासाठी सुद्धा हा प्रकार खूप गरजेचा आहे, खूप काम करणारा आहे, सोपा आहे. तर आपण आता पहिल्यांदा आपले डोके आणि मानेकडे लक्ष देऊया. हनवटी ही समोर लावायची आहे आणि वरती 5 वेळेला नाभी ही आतमध्ये ओढा थोडी, पाठीचा कणा हा सरळ असेल. आता मान उजवीकडे डावीकडे 5 वेळेला. बघा तुम्हाला हळूहळू कडक झालेल्या सगळे स्नायू. आता आपण शोल्डर, हात रिलॅक्स सोडायचे आहेत, आपले खांदे हे गोलाकार फिरवायचे आहेत, सगळं शरीर हे ढिल्लं सोडा. किंचित गुडघ्यातही तुम्ही रबराप्रमाणे स्प्रिंगप्रमाणे वाकू शकता आणि खालीवर खालीवर अशा रीतीने करू शकता. त्याने सगळं शरीर हे काठिण्य निघून जाणार आहे आणि पेशींमध्ये एक प्रकारे ताजा रक्तप्रवाह सुरू होणार आहे.
4, 5 वेळेला आपण व्हिडिओसाठी करूया. तुम्ही 10 पासून सुद्धा सुरुवात करू शकता तुमच्या कुवतीनुसार. आता या ठिकाणी परत एकदा पूर्ण 2, 3, 4 आणि 5 अशा रीतीने परत हात ठेवायचे आहेत. आता आपण छान मोठी बांधणार आहोत. 1, 2, 3, 4, 5. मनगट हात समांतर जमिनीला, खांद्यांच्या रेषेत घ्यायचे आहेत. 3, 4 आणि 5. दुसऱ्या बाजूने. आता परत एकदा आणि 1, 2, 3, 4 आणि 5. आता मान झाली, खांदे झाले. या ठिकाणी आता आपण कमरेकडे लक्ष देऊया आणि तिला असं गोलाकार फिरूया. फक्त मधलं शरीर हे फिरतंय. 3. आणि या ठिकाणी तुम्ही शरीराला आतमधून लिम्फ सिस्टीमला सुद्धा स्टिम्युलेट करतो. लिम्फ म्हणजे आपल्या शरीरातला सगळा विषार बाहेर काढून टाकणारी सिस्टीम आहे आणि ती ॲक्टिवेट होते त्यावेळेला आपल्या शरीरातून टॉक्सिन्स किंवा विषार निघून जायला जास्तीत जास्त मदत होते. तर अशा रीतीने आपण मधला भागसुद्धा हलवलेला आहे. आता कशाचा नंबर येतो तर गुडघे. आता दोन्ही पाय हे खुब्याच्या रेषेत घ्यायचे आहेत, किंचित वाकायचे, मात्र या ठिकाणी गुडघे समोर येता कामा नये, ते आपल्या अंगठ्यांच्या रेषेत हवे थोडंसं आणि गोलाकार. तळपाय हे डिल्ले सोडायचे आहेत. अशा रीतीने 3, 4 आणि 5. दुसऱ्या बाजूने 1, 2, 3, 4 आणि 5. परत 1, 2, 3. टॅप करा गुडघ्यांच्या ठिकाणी. 4, 5, 6, 7, 8. या ठिकाणी त्या ठिकाणी स्टिम्युलेशन मिळते आपल्या गुडघ्यांना. 9 आणि 10. आता गुडघे झाले. आता पायाचा जॉईंट किंवा अँकल जॉईंट आपण म्हणतो. या ठिकाणी तुम्ही जर असे विदाऊट सपोर्ट उभा राहू शकत असाल तर राहा, किंवा खुर्ची बाजूने घेतली तरी चालेल. अशा रीतीने 2, 3, 4 आणि 5. 1, 2, 3, 4 आणि 5. ठीक आहे, आपण आता दुसऱ्या पायासोबत करूया.
1 2 3 4 आणि 5. 1 2 3 4 5. अशा रीतीने आता पायाची बोटं किंचित वरती उचलायची आहेत. 1 2, जमिनीला दाबा खाली आल्यानंतर आणि परत उचला. कुठलाच योग अभ्यासात आपल्याला छोट्या छोट्या अंगांपासून, आपल्या डोक्यापासून पायाच्या बोटापर्यंत सगळे स्नायूंना हालचाल मिळत आहे आणि तुम्हाला नक्कीच शरीरामध्ये ऊर्जा प्रवाह सुरू झाल्याचा अनुभव होत असणार. 5 वेळेला आपण पायाच्या बोटांचं सुद्धा केलं आहे. लांब श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत हृदयचक्रावर दोन्ही हात अंजली मुद्रेत आणायचे. नमस्कार स्थितीत ईश्वरकर्त्याला आपण धन्यवाद देऊया. स्वतःमध्ये निर्माण झालेल्या ऊर्जायुक्त आणि सकारात्मकतेचा अनुभव घेऊया. सकाळची सुरुवात मी कुठल्या योग वॉर्मअपने, कुठल्या योग अभ्यासाने करू याचा प्रश्न मी आज मिटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सोपासा शरीरात सगळ्या जॉईंटला गोलाकार आपल्याला हलवायचं आहे आणि जस्ट स्टार्टअप, जस्ट सुरुवात करायची आहे. बघा, तुम्हाला नक्कीच शरीरामध्ये छान बदल अनुभवायला मिळतील. व्हिडिओ कसा वाटला, तुम्ही केला का तोही कळवा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा. खूप मेहनतीने आणि वेळ काढून आपण माझ्या व्ह्युअर्ससाठी मी हे व्हिडिओ बनवत आहे. भरपूर मेहनत आहे. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. भेटत राहू, काळजी घ्या. धन्यवाद.